श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी सुप्रिया आपल्या सर्वांचे माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आपल्या आजूबाजूला अनेक श्रीमंत लोक आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यांची दिनचर्या जर पाहायला गेली तर हे श्रीमंत लोक अमावस्या, पौर्णिमा, संकष्टी, एकादशी किंवा ज्या विशिष्ट तिथी असतात जसं की दिवाळी किंवा इतर महत्त्वाचे जे सणवार असतात तर त्या दिवशी काही ना काही उपाय तोटके करत असतात. परंतु हे उपाय करत असताना कोणालाही कळणार नाही, म्हणजेच नकळतपणे हे उपाय तोटके करत असतात आणि त्यामुळेच या लोकांच्या श्रीमंतीमध्ये म्हणजेच धनामध्ये भर पडत जाते. लक्ष्मी मातेचा कृपाआशीर्वाद त्यांना प्राप्त होतो आणि त्यांच्या घरामध्ये नेहमी सुख समृद्धी आणि भरभराट टिकून राहिलेली असते. तर आज आपण या व्हिडिओमध्ये हे श्रीमंत लोक पौर्णिमा, अमावस्या तसेच इतर जे काही विशिष्ट तिथी आहेत तर त्या दिवशी कोणकोणते असे हे उपाय तोटके करतात याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्रीमंत लोक असे काही उपाय, सेवा, तोटके करतात ज्यामुळं त्यांच्यावर नेहमी लक्ष्मी मातेची कृपा राहते आणि त्यामुळं त्यांच्या श्रीमंतीमध्ये, त्यांच्या भरभराटीमध्ये अधिकाधिक वाढ होत जाते. परंतु गरीब लोक मेहनत करत असतात, कष्ट करत असतात, दिवस रात्र काबाड कष्ट करून देखील त्यांना मेहनतीचं फळ प्राप्त होत नाही आणि मग हे गरीब लोक आपल्या नशिबालाच दोष देत राहतात. परंतु या लोकांनी जरी काही असे उपाय, सेवा, तोटके केले तर त्यांच्यावर माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद नेहमी राहणार आहे आणि त्यांच्या देखील घराची भरभराट होणार आहे. आता हे कोणते असे उपाय आहेत तर ते जाणून घेऊया. श्रीमंत लोक जे आहेत तर ते लोक दररोज सकाळी संध्याकाळी आपल्या देवघरातील देवी देवतांची विधिवत पूजा करत असतात, धूपदीप दाखवत असतात. त्याचबरोबर देवी देवतांना जे काही प्रिय वस्तू आहेत तर त्या देखील अर्पण केल्या जातात. विशेषतः हे श्रीमंत लोक माता लक्ष्मीची विधिवत पूजा सेवा करताना आपल्याला पाहायला मिळतात. तसेच मी अगोदर सांगितल्याप्रमाणे विशिष्ट तिथींना हे श्रीमंत लोक काही ना काही उपाय सेवा करत असतात. जसं की अमावस्या असेल, पौर्णिमा असेल तर या दिवशी हे सेवा करत असतात आणि अमावस्या तिथी, पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित असल्यामुळं त्या दिवशी जर काही सेवा उपाय केला तर माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद नेहमी आपल्याला प्राप्त होतो. तर आपण देखील अशाच प्रकारे श्रीमंत लोकांचं जर अनुकरण केलं, म्हणजेच श्रीमंत लोक ज्याप्रमाणे देवी देवतांची विधिवत पूजा करतात, माता लक्ष्मीची विधिवत पूजा करतात, सेवा करतात, तर त्याचप्रमाणे आपण देखील दररोज सकाळी संध्याकाळी माता लक्ष्मीची विधिवत पूजा केली, सेवा केली, तसेच अमावस्या पौर्णिमेला विधिवत काही सेवा केल्या तर माता लक्ष्मी नेहमी आपल्यावर प्रसन्न राहणार आहे आणि आपली जी गरिबी आहे तर ती देखील हटण्यास मदत होणार आहे.
आणि पौर्णिमा तिथीला जर आपण जर काही उपाय करत असो तर त्याचं आपल्याला अधिकाधिक फळ प्राप्त होत असतं, कारण पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित असते. आणि या पौर्णिमा तिथीला आपल्याला आकाशामध्ये संपूर्ण चंद्र म्हणजेच गोलाकार चंद्र पाहायला मिळतो. आणि या पौर्णिमेच्या रात्री समुद्राला उधाण येतं म्हणजेच समुद्राला भरती येते, संपूर्ण समुद्र हा खवळला जातो. इतका मोठा प्रभाव या चंद्राचा या भूतलावर या समुद्रावर पडत असतो. आणि मनुष्याचं शरीर देखील हे पाण्यानं बनलेलं आहे. मनुष्याच्या शरीरामध्ये सत्तर टक्के पाणी असतं आणि म्हणूनच या चंद्राचा प्रभाव प्रत्येक मनुष्यावर देखील पडतो, त्याचबरोबर प्राण्यावर देखील पडत असतो. त्याचबरोबर ज्या काही लोकांना मानसिक त्रास आहे म्हणजेच मेंटली काही प्रॉब्लेम असतील तर त्या लोकांना या पौर्णिमेच्या रात्री अधिकाधिक त्रास होत असतो. आणि म्हणूनच या पौर्णिमेच्या रात्री जे काही तुम्ही करत असाल तर त्यामध्ये अधिकाधिक वाढ होत जाते. म्हणजेच ज्याप्रमाणे एखाद्याला मानसिक त्रास आहे आणि तो त्रास वाढत जातो, त्याचप्रमाणे तुम्ही जर एखाद्या देवी देवताची जर मनापासून श्रद्धेने जर या दिवशी पूजा करत असाल, सेवा करत असाल तर त्याचं देखील तुम्हाला अधिकाधिक फळ प्राप्त होत असतं आणि इतका मोठा प्रभाव या पौर्णिमेचा आपल्यावर पडत असतो. आता तुम्ही कोणतंही काम करत असाल, व्यवसाय करत असाल तर त्या कामावरती किंवा या व्यवसायावरती या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला जास्तीत जास्त फोकस करायचा आहे. म्हणजेच काही ना काही सेवा या दिवशी आपल्याला अशा प्रकारे करायच्या आहेत की आपण जे काम करत आहोत किंवा आपला जो व्यवसाय आहे त्यामध्ये अधिकाधिक वाढ होणार आहे किंवा लक्ष्मी मातेच्या कृपेने आपल्या घराची, आपल्या व्यवसायाची, आपल्या कामधंद्याची भरभराट व्हायला हवी. आणि तुम्ही जर पौर्णिमेच्या दिवशी जर अशा प्रकारे काही सेवा उपाय करत असाल तर तुम्हाला त्याचं अधिक पटीनं फळ प्राप्त झालेलं देखील पाहायला मिळणार आहे. आणि हे सर्व जे होत असतं तर हे सर्व काही चंद्र करतो असं नाही, तर या दिवशी अशा काही स्थिती निर्माण होतात ज्यामुळं आप या पौर्णिमेच्या दिवशी जर तुम्हाला कोणत्या गोष्टीचा राग आला असेल तर यामध्ये देखील अधिक वाढ होत जाते. त्याचबरोबर तुमच्या शरीरामध्ये किंवा तुमच्या मनामध्ये जर कोणती नकारात्मकता पसरलेली असेल तर त्यामध्ये देखील या दिवशी वाढ होत जाते. म्हणजेच कोणतंही कार्य असेल किंवा कोणतंही तुम तुम्हाला मानसिक त्रास असेल किंवा कोणतीही अडचण असेल तर या दिवशी त्यामध्ये वाढच होत जाते. ज्याप्रमाणे चिडचिड अधिक वाढते किंवा नकारात्मकता वाढते, त्याचप्रमाणे जर तुम्ही एखाद्याशी आपुलकीने प्रेमाने जर वागत असाल तर त्यामध्ये देखील या दिवशी वाढ होत जाते. याचाच अर्थ असा होतो की तुम्ही जे काही करत असाल त्यामध्ये अधिकाधिकच या दिवशी वाढ होत जाते. तुम्ही जरी दररोज माता लक्ष्मीची पूजा करत असाल, सेवा करत असाल, परंतु मी अगोदर सांगितल्याप्रमाणे विशिष्ट तिथीला म्हणजेच अमावस्या पौर्णिमेच्या दिवशी विधिपूर्वक जर तुम्ही या माता लक्ष्मीची पूजा केली, मंत्र साधना केली तर तुमच्यावर, कुटुंबावर माता लक्ष्मीचा आशीर्वाद राहणार आहे.
लक्ष्मी मातेसोबतच दुसऱ्या कोणत्याही देवी देवतेवर जर तुमची भक्ती असेल किंवा तुम्ही त्यांची सेवा करत असाल किंवा तुम्ही जर कोणते गुरु केले असतील तर त्यांची देखील या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सेवाही अवश्य करायची आहे, त्यांची आराधना करायची आहे, नामस्मरण करायचं आहे. ज्याप्रमाणे माता लक्ष्मीची आपण या दिवशी विधिवत पूजा करणार आहोत तर त्याचप्रमाणे या इतर देवी देवतांची तसेच आपल्या गुरूंची देखील आपल्याला सेवा करायची आहे. त्याचबरोबर त्यांचे जे काही मंत्र असतील, साधना असतील तर ते देखील आपल्याला करायचे आहे. परंतु हे सर्व करत असताना अगदी मनापासून आणि श्रद्धेने करायचं आहे, तरच आपण केलेल्या फळ सेवेचं आपल्याला फळ प्राप्त होत असतंय. आणि हे श्रीमंत लोक जे आहेत तर ते योग्य पद्धतीनं माता लक्ष्मीची सेवा करत असतात किंवा इतर इष्ट देवी देवतांची पूजा करत असतात आणि त्यामुळेच या श्रीमंतीचा ते उपभोग घेत असतात, नेहमी ते सुखी असतात. आणि म्हणूनच मी अगोदर सांगितल्याप्रमाणे आपल्याला देखील या पौर्णिमेच्या दिवशी सेवा करायच्या आहेत. आणि पौर्णिमाच्या दिवशी तुम्ही जे काही उपाय करत असाल, सेवा करत असाल तर त्यामध्ये अधिकाधिक वाढ होत जाते. तर या अमावस्येच्या दिवशी आपल्या घरी आंब्याची पानं किंवा अशोकाची पानं आपल्याला घेऊन यायचं आहे आणि त्यांचा आपल्याला प्रभावी उपाय करायचा आहे. म्हणजेच आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर ही आंब्याची पानं आपल्याला बांधायची आहेत. त्याचबरोबर या दिवशी आपल्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. मुख्य दरवाजावरती हळदी कुंकवानं स्वस्तिक काढायचं आहे. आपल्या संप संपूर्ण घरामध्ये मीठ आणि हळद मिक्स केलेलं पाणी शिंपडायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला तुळशीची आणि पिंपळाच्या झाडाची पूजाही अवश्य करायची आहे. पिंपळामध्ये भगवान श्रीहरी विष्णू वास करत असतात, माता लक्ष्मी वास करत असते आणि या दिवशी जर तुम्ही पिंपळाच्या झाडाची जर सेवा करत असाल तर भगवान श्रीहरी विष्णू आपल्यावर प्रसन्न होणार आहेत, माता लक्ष्मी प्रसन्न होणार आहे. त्याचबरोबर तुळशी माता ही देखील माता लक्ष्मीचं स्वरूप असल्यामुळे या दिवशी आपल्याला तुळशी मातेची सेवा करायची आहे, पूजा करायची आहे. तुळशी मातेला या दिवशी आपल्याला जे जल अर्पण करणार आहोत तर त्या पाण्यामध्ये देखील चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे पाणी अर्पण करायचं आहे. तुळशीजवळ देशी गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे, उंबरठा आहे, तर त्याच्या बाजूला आपल्याला दोन देशी गाईचं देशी गाईच्या तुपाचे दिवे प्रज्वलित करायचे आहेत. या दिव्याच्या प्रकाशाने लक्ष्मी माता आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि तिला आमंत्रित करण्यासाठी आपल्याला हे दिवे प्रज्वलित करायचे आहेत. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये या दिवशी संध्याकाळी भीमसेनी कापूर हा अवश्य जाळायचा आहे. भीमसेनी कापराच्या सुगंधानं लक्ष्मी माता दे आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि म्हणूनच भीमसेनी कापूर आपल्याला संध्याकाळच्या वेळेला जाळायचा आहे. त्याचबरोबर हा भीमसेनी कापूर आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे तर ती शोषून घेण्याचं देखील काम करत असतो. आणि असे हे अगदी साधे सोपे उपाय आहेत, प्रभावी उपाय आहेत, हे आपल्याला करायचे आहेत. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही जर शक्य असेल तर पिवळ्या ज्या कवड्या असतात तर त्या घेऊन यायचं आहे आणि देवघरामध्ये त्यांची पूजा करून आपल्या तिजोरीमध्ये किंवा देवघरामध्ये त्या स्थापन करायच्या आहेत. किंवा या दिवशी शंख घेऊन यायचा आहे आणि ते शंख आपल्या देवघरामध्ये स्थापन करायचं आहे. शंख देखील लक्ष्मी मातेचं स्वरूप आहे, पिवळ्या कवड्या लक्ष्मी मातेचं स्वरूप आहे. आणि जर काही शक्य जरी तुम्हाला होत नसेल तर एक नारळ आणायचा आहे, म्हणजे श्रीफळ घ्यायचं आहे आणि हे श्रीफळ आपल्याला देवघरामध्ये या दिवशी म्हणजेच पौर्णिमेच्या दिवशी स्थापन करायचं आहे. ज्या ठिकाणी माता लक्ष्मीची मूर्ती किंवा प्रतिमा नसेल तर माता लक्ष्मीचं स्वरूप म्हणून या श्रीफळाची पूजा केली जाते आणि म्हणूनच आपल्याला या पौर्णिमेच्या दिवशी या नारळाची विधिवत पूजा करायची आहे. दररोज सकाळी संध्याकाळी लक्ष्मी मातेचं स्वरूप मानून या क श्रीफळाची आपल्याला पूजा करायची आहे. आणि अशा ज्या काही लक्ष्मी स्वरूप ज्या काही सेवा असतील, उपाय असतील तर ते आपल्याला प्रत्येक पौर्णिमेला करायचं आहे. त्याचबरोबर सकाळी संध्याकाळी धूपदीप दाखवून माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही जर ही सेवा करत असाल तर तुम्ही देखील श्रीमंत होणार आहे. माता लक्ष्मीचा तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर नेहमी वरदहस्त राहणार आहे आणि तिच्या कृपेने आपल्या घराची भरभराट होणार आहे, मुलाबाळांची प्रगती होणार आहे.